क्रांतिगुरु लहूजी साळवे यांच्या जयंतीनिमित्त मी सदेराव भोपळे विद्यालयातील वर्ग 10वा ब मधील विद्यार्थी अजय रवींद्र पांडे क्रांतिगुरु लहूजी साळवे त्यांच्या क्रांतिकारी कार्याबद्दल सांगणार आहे. क्रांतिगुरु रावजी साळवे हे अत्याचारी, अन्याय आणि जातीसत्ता यांच्या विरुद्ध ठाम उभे राहिलेले योद्धा, समाजजागृतीचे पुरस्कर्ता आणि क्रांतिकारक विचारांचे प्रेरणास्थान होते. त्यांचे जन्म 14 नोव्हेंबर 1891 रोजी पुणे येथे झाला. तलवारबाजी, दंडपट्टा, लाठी व शारीरिक सौष्ठव या भारतीय युद्धकलेचे ते अपार ज्ञान असलेले प्रभावशाली गुरु म्हणून ओळखले जात. लहूजी साळवे यांनी समाजातील शोषित, पीडित आणि वंचित घटकांमध्ये स्वाभिमानाची भावना जागृत केली. त्यांनी तरुणांना शारीरिक परीक्षण, संरक्षण आणि शौर्याचा धडे देत त्यांना आत्मनिर्भर व आत्मनिर्भय बनवले. लोकशिक्षणाचे प्रवर्तक महात्मा ज्योतिराव फुले यांना समाजातील अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी प्रेरणा देण्यामध्ये लहूजी साळवे यांचा अग्रक्रम होता. फुलेंच्या सामाजिक क्रांतीला लहूजी विचारांचा पृष्ठभाग सहभाग महत्त्वाचा होता. त्यांनी पुण्यात तरुणांसाठी प्रशिक्षण केंद्र सुरू करून त्यांना स्वाभिमान, शौर्य व देशप्रेमीची शिकवण दिली. या केंद्रातून अनेक तरुण क्रांतिकारी घडले. लहूजी साळवे यांनी अन्यायकारक ब्रिटिश सत्ता व जातीय अत्याचाराचा निषेध करत समाजात जागरूकता निर्माण केली. त्यांच्या विचारांनी पुढील पिढ्यांना क्रांतीचे बळ दिले. त्यांनी गंभीर मागास, पीडित लोकांचा प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेतला. त्यांच्या कार्यामुळे वंचितांचे धैर्य वाढले आणि समाज सुधारण्याची पायाभरणी मजबूत झाली. लहूजी साळवे यांच्या विचारांनी फुले, शाहूजी आंबेडकर यांच्या सामाजिक क्रांतीला आधार मिळाला. त्यांची पराक्रमी वृत्ती, न्यायाची जिद्द आणि समतेचा विचार आजही प्रेरणादायी आहे. क्रांतिगुरु लहूजी साळवे यांच्या जयंती म्हणजे धैर्य, स्वाभिमान, न्याय आणि समता भावाचा सन्मान आहे. एवढे बोलून त्या क्रांतिकारी कार्याला मी विनम्र अभिवादन करतो.